हरिनामाची खून, हरिनामाची खून आहे विना. अनिल रावांचं नाव घेते रामकृष्ण म्हणा.
पंढरीची दिंडी चालते पायी पायी, गणेशरावांचं नाव, गणेशराव माझे विठ्ठल, मी त्यांची रखुमाई.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, संपत भोसल्यांचं नाव घेते रामकृष्ण हरी.
चांदीची कळशी बुक्याने घासली, कृष्णातराव कदमांचं नाव घेताना राधाकृष्ण हसले.
विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, काशीनाथ कदमाचं नाव घ्यायला मला नाही आळस. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा. साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा. चंद्रकांत धोंदळे यांच्या जीवावर लेते कुंकवाचा टिळा, हाच दागिना खरा.
आत घर मध घर मध घरात पलव पलंगावर उशी उशी घड्याळ घड्याळात वाजली एक. ज्ञानेश्वर कदमांचं नाव घेते विठ्ठल रखुमाईची लेक.
ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वरी तुकारामाची गाथा, राम इंदुरकरांचे नाव घेते समर्थांची माता.
राम बसले राज्यावर, सीता बसली लंकावर, तुकारामचं नाव घेते तेज माझ्या कुंकावर.
तुळशीला वेल घालते बेलाचं, तुळशीला पाणी घालते वाकून, लक्ष्मणचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
पेढ्याचं ताट भरते काठोकाठ आणि बापू जाधवांचं नाव घेते समय लावते तीनशे साठ.
गुलाबाचा हार हिंद मातेच्या गळ्यात, दत्तात्रय जाधवांचं नाव घेते माऊलीच्या मेळ्यात. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
एकल काजा दोंडी राजा तिना तेज चार चौकडे पंजे घोडे साहेब आले सतमस कोले. आठ जिंकले नऊ नारंगी कवड लिंबू. अकरा खराटे बारा वेटे तेरस काळी चौदस माडी पंधरा पालवी सोळा विराणी सतरा फुरफुरे अठरा गुराडे एकोणीस वतन वीस वट भटाला देते घट. ज्ञानबा कदमाचं नाव घेते.
रामकृष्ण हरी. औदुंबराच्या झाडाला नागिन घेते विसावा. ज्ञानेश्वररावांचं नाव घेते, सर्वांचा आशीर्वाद असावा.
रामकृष्ण हरी. हा. अत्तर अत्तर झाड, कचर कचर पान, जंगल हिंडले हिंदुस्थान, मला मिळाले रत्नाची खाण.
कणकण कुदळी नवमन माती, उतारल्या भीती चतरले खांब, आत्याबाईच्या पोटी जन्मले राम, राम गेले बारशी, रुपये आणले चारशी, चारशेची ठुशी आत्याबाई पशी, घसाचं डोरलं मामांजी पशी, अनिलराव बसरे मित्रापाशी, हाक मारू कशी. कृष्णा वेण्णेच्या काठी चरत होती गाय, चरताना गाय हसली, अनिलराव पिक्चर दाखवतात पांडोबा पोरगी फसली.
शिवाजीने राज्य केले शक्तीपरास युक्तीने. काशीनाथ कदमांचं नाव घेते प्रेमापरास भक्तीने.
चांदीच्या ताटात संत्रा मोसंबीच्या फोडी, ह्याची काय गोडी त्याची काय आगत, जाते तुळशीच्या बागत, तुळशीच्या बागेत रामाची सभा, सीते आली जवळ, सीतेच्या काखेला गंगेचे पाणी, ज्ञानेश्वर कदमांचं नाव घेते पंचामृतवाणी.
रामकृष्ण हरी. खंडात खंड आशिया खंड, शहरात शहर मुंबई शहर. मुंबई शहरात लावली बी, पुण्यात आल्या मळ्या, साताऱ्यात पडल्या फाळ्या, खेडात बांधते बंगला, बंगल्याला देते हात, उघडून जाते हात, जिरे साळीचा भात, भातासारखं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेढा, चंद्रभागेत पाच नावा, नावावर हत्ती, हत्तीवर परात, परातीत जांभळं, कृष्णातराव कदमांच्या हातात सोन्याची कंबळ.
मम्मी लिहू का मी? मम्मी लिहू का मी?
चहा देते करून, कप देते भरून, महादेव पाटलांच्या नावाचं कुकू लावते कोरून.
अनिलरावांचं नाव घेते रामकृष्ण म्हणा.
डोक्यावर घेते रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
डोक्या घेते तुळस, तुळशीला विठ्ठल रुक्माईचे हात, पांडुरंगने देवावी जन्माची साथ.
छान.
झिंझिन झिन्यात उभी राहते मेल्यात, गुलाल बांगात गुलाल पटपटीत, लवंगा मुठीत जायफळ वटीत, आल्या नागिनी आल्या पद्मिनी आईबापाच्या घरा, आईबापाने दिला फणसाचा गरा, खाटखाट गेली सासासऱ्याच्या घरा, सासासऱ्याच्या घरी तीन तारा, आणखी त्याला गोंगार बारा.